मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भरपूर अशा महिला भगिनींना जानेवारी महिन्याचे पैसे अजून आले नाहीत किंवा जानेवारीचा हप्ता मिळालेलाच नाही. खूप साऱ्या बहिणींचे कमेंट्स येत आहेत की सर आम्हाला पैसे मिळाले नाहीत, मग अशा बहिणींना पैसे मिळणार का, जानेवारीचा हप्ता मिळणार का, पैसे बंद होणार? याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्ष देऊन बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीने तुमच्या फायद्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ टाकेन तेव्हा तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्वप्रथम आपण समजून घेऊया, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेपासून आता काही महिला वंचित होणार आहेत. आता बघा, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा भरपूर महिलांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही. मग आता जानेवारी महिन्याचे हप्ते तर त्यांना मिळालेच नाहीत. परत एकदा समजून घ्या, ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाहीत, म्हणजे त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना ही बंद झालेली आहे. पण ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत नाहीत तरी देखील त्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही, तर तो का आला नाही मी व्हिडिओत पुढे एकदम व्यवस्थित सांगितलं आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्ष देऊन ऐका आणि शेवटपर्यंत बघा. पहिला पॉईंट क्लिअर झाला की ज्या महिला संजय गांधी निराधार योजनेचा किंवा इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना लाभ मिळणार नाही, म्हणजेच आता त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना ही बंदच झालेली आहे. तर आता लक्ष देऊन ऐका, आपण समजून घेऊया, कोणत्याही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत नाही तरी देखील लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता आला नाही, तर तो का आला नाही? आता बघा, ज्या महिलांचे पैसे आले नाहीत त्या महिलांचे अर्ज पडताळणी प्रक्रिया अजून झाली नाही, त्यामुळे जानेवारीच्या महिन्याच्या हप्त्याचे पैसे त्यांना आले नाहीत. एक दोन दिवस वाट बघा, पडताळणी प्रक्रिया सुरू आहे, पूर्ण झाल्यावर पैसे येतील. काही काळजी करायची गरज नाही, तुमचे नव्याण्णव टक्के खात्री देऊन सांगतो पैसे येतील. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट, मी तुम्हाला नव्याण्णव टक्के खात्री दिली आहे, परंतु एक टक्के मी तुम्हाला दिलेलं नाही. ते का दिलं नाही ते बघा. अशा काही महिला आहेत की त्या योजनेत अपात्र असून म्हणजेच योजनेच्या शर्ती अटीमध्ये बसत नसून सुद्धा या योजनेचा लाभ घेत आहेत. शर्ती अटीमध्ये म्हणजे ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे किंवा चार पाच एकर शेती आहे अशा महिला आता या योजनेच्या अर्ज पडताळणी प्रक्रियेमध्ये सापडणार आहेत व त्यांना या योजनेतून अपात्र ठरवून काढलं जाणार आहे, म्हणजेच त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना ही बंद होणार आहे. अशाच महिलांना मी त्या एक टक्केमध्ये पकडलं होतं व ज्या महिला इतर कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेत नाहीत त्यांनी काही काळजी करायची गरज नाही. एक दोन दिवस किंवा कमीत कमी एक आठवडाभर वाट बघा, त्याच्यानंतर तुमचे पैसे हे येतील. अर्ज पडताळणी चालूच आहे. अर्ज पडताळणी झाल्या झाल्या लगेच तुमचे पैसे तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होतील. आशा करतो की पैसे आले नाहीत असं कमेंट करणाऱ्या महिलांचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालं असेल. आणि अजून काही प्रश्न अडचणी असतील तर कमेंट करा, त्याच्यावर आपण एक व्हिडिओ नक्की बनवू. आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.